जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
2300, 2400, 2500, 2600, 2600, 2700, 2800, 2800 म्हणून विकास कर.
15ला 2
1500, 1600, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3000, 1900, 2000, 2100, 2200, 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3800, 2600, 2600 विकास करा.
16ला 2.
700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1500, 1600, 1700, 1800, 1800 ठीक करा.
17ला 2.
2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700 विकास कर.
17ला 1.
1000, 1100, 1200, 1300, 1400, 1500 ठीक करा. ठीक
17ला 1 बी.
1200, 1300, 13 25, 13 50, 14, 15, 16, 17, 1800, 1800 सिंगल टी करा.
18ला 6.
1000, 1100, 1200, 1300, 13 25, 13 50, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 18 25, 18 50, 1850 सिंगल टी करा. 700, 800, 900, 1000 ठीक करा.
18ला 2 ए.
1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 25, 25, 50, 2600, 2700, 2800, 2800 विकास करा. 650, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2600 विकास दोन फुले करा.
19ला 4.
400, 500, 600, 6 6 50, 700, 800, 900, 1000, 1000 तीन फुले करा.
हॅलो. फोन करायचं आले.
1500, 1800, 1900, 2000, 2500, 2800, 2900, 3000, 2100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3800 पुरी करा बेटा. विकास करा.
21ला 4.
2000, 2100, 21, 32, 50, 2200, 2250, 2300, 2300, 2300, 2400, 2400 विकास करा.
4 21. नंतर 3 बी घ्या.
2000, 2100, 2200, 2500, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 3300 खुली करा. 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3300 विकास करा.
25ला 6 बी.
56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 6500 डबल सिक्स.
6ला 4, 7ला 4.
2000, 3000, 4000, 5000, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 6400, 1000, 4000, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 47 डबल टी करा.
6ला 1.
2000, 4000, 5000, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 5800 डबल टी करा.
12ला 7.
2000, 3000, 4000, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 58, 25, 58, 50, 59, 5900, 3200, 3500, 3600, 3400, 3800, 3900, 4000, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 47 केपी करा.
12ला 1.
जुना आहे, जुना.
3000, 4000, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 5300 KP करा. 35, 39, 4000, 4000 KP करा. 4000, 5000, 6000, 61, 62, 63, 64, 65, 6500, डबल सिक्स.